नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेनेमध्ये दोन गट पडले, एक ठाकरेंची शिवसेना आणि एक एकनाथ शिंदेंची सेना. नक्की ओरिजिनल खरी शिवसेना कोणाची, ठाकरेंची की शिंदेंची? या संदर्भाचा निकाल कोर्टामध्ये अद्यापही सुरूच आहे. मात्र दुसरीकडे ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचे राजकारण सुरू झाले आहे, ठाकरेंसोबत असलेले अनेक आमदार, खासदार, नगरसेवक हे ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत गेले व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकच चर्चा सुरू झाली की आता ठाकरेंचं काय होणार, ठाकरेंची शिवसेना संपणार का, ठाकरेंसोबत असलेले सगळेच आमदार खासदार गेले, नगरसेवक गेले, आता ठाकरेंच्या शिवसेनेचं काय होणार अशी चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू झाली होती. मित्रांनो, मात्र आता या सगळ्या प्रश्नाची उत्तरं हळूहळू महाराष्ट्रातील जनतेला मिळताना दिसून येत आहे. मित्रांनो, ज्यावेळी शिवसेनेमध्ये उभी फूट पडली त्यावेळी eknath shinde यांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून त्यांच्यासोबत युती करून महायुतीमध्ये गेले. मात्र आता याच एकनाथ शिंदेचा भाजपा पुरेपूर वापर करून घेताना दिसून येत आहे. म्हणजेच तर काय मित्रांनो, फोडा आणि महाराष्ट्रात राज्य करा हेच धोरण भाजपाचं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील टीका टिप्पणी पाहता कोणालाही लाजवेल इतक्या खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी होऊ लागली आहे. संपूर्ण महाराष्ट्राला आणि खास करून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पडलेला एकच विचार आहे की शिवसेना पक्षचिन्ह नावाचा निकाल लागणार कधी. यावर आता जानेवारीच्या 20-21 तारखेला शिवसेनेचा निकाल लागणार हे जवळपास निश्चित झालं असून या वेळीचा निकाल तरी पूर्ण लागेल का, पुन्हा पुढची तारीख मिळणार याची उत्सुकता आता सर्वांना लागून राहिली आहे. तर दुसरीकडे पाहिला गेलं तर eknath shinde यांच्या सेनेमध्ये अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेश घेतला होता. मात्र आता याच पक्षप्रवेश घेतलेल्या नेत्यांची घरवापसी होतानाचे चित्र दिसून येत आहे. सोबतच भाजपाचे देखील अनेक निष्ठावंत नेते ज्यांना आजपर्यंत फक्त सतरंजा उचलायचंच काम भारतीय जनता पार्टीनं दिलं आहे आणि देत आहेत, ते सुद्धा आता ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेशासाठी करण्यासाठी इच्छुक असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, तर दुसरीकडे महापालिकेच्या निवडणुका काही महिन्यात तोंडावर येऊन टेपल्या असतानाच प्रभाग रचना सुद्धा झाली असून आणि सोबतच अनेक उमेदवार आपण कसा निवडून येऊ शकतो यासाठी तयारी करताना दिसत आहे. आणि अशातच एकनाथ शिंदेचे पदाधिकारी आणि अनेक नेते हे एकनाथ शिंदे यांच्या सेनेला अखेरचा जय महाराष्ट्र करत ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. तर दुसरीकडे भाजप आयारामांना संधी देत निष्ठावंतांना डावलत असल्याचा आरोप सर्वत्र होताना दिसून येत आहे. यामध्ये बरेचसे असे पदाधिकारी आहेत जे शिंदे गटात आणि भाजपात नाराज आहेत. त्यामुळेच आता भाजपाचे नगरसेवक आणि पदाधिकारी सुद्धा नाराज असून ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करत आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिशय महत्त्वाचे दोन पक्षप्रवेश झाले. यामध्ये दहिसर वार्ड क्रमांक 7 मधील संदीप राऊत व बोरिवली विधानसभेतील वार्ड क्रमांक 18 मधील रुपेश नाईक यांनी त्यांच्या शेकडोच्या वर कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. त्यामुळे निवडणुकीमध्ये आता पुन्हा एकदा ठाकरेंचे पारडे जड होताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे सिंधुदुर्ग कोकणामध्ये ज्या ठाकरेंची शिवसेना फोडण्याचा विचार केला जात आहे, त्याच कोकणात सुद्धा आता पुन्हा एकदा घरवापसी होताना दिसून येत आहे. राजापूर जिल्ह्यातील शिंदे गटाचे शेकडो पदाधिकारी आणि माजी जिल्हा परिषद सदस्य योगेश जयदीपकर यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह मातोश्रीवर येऊन शिवसेनेचा भगवा आपल्या खांद्यावर घेतला आणि धगधगती मशाल हाती घेऊन ठाकरेंच्या उपस्थितीत आपल्या मनगटावर शिवबंधन बांधून घेतलं. त्यांचं पक्षात स्वागतही केलं आहे. यावेळी विनायक राऊत, किशोर पेडणेकर, जिल्हाप्रमुख दत्ता कदम आणि शिवसेनेचे अनेक नेते यावेळी उपस्थित होते. या दोन झालेल्या पक्षप्रवेशामुळे एकीकडे राजापूरमध्ये शिंदेंना सोडून ठाकरेंना साथ देताना दिसून येत आहे, तर दुसरीकडे मुंबई महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने जे महत्त्वाचे पक्षप्रवेश झाले आहेत, विभाग क्रमांक 1 मधील वार्ड क्रमांक 7 आणि वार्ड क्रमांक 18 या नगरसेवकांच्या येण्याने पुन्हा एकदा ठाकरेंची ताकद मुंबईसह कोकणामध्ये वाढताना दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.